वारकरी परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे भक्तिभाव, साधेपणाने जीवनाला दिशा देणारे विचार. मळगे बुद्रुक येथे नुकताच पार पडलेला वेदगंगा कीर्तन महोत्सव हीच वारकरी परंपरेची साक्ष देऊन गेला. 3 दिवस गाजलेल्या या महोत्सवाने केवळ हजारो भक्तांचे मनोमन समाधान केले नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा, नैतिक मूल्य आणि समाज जीवनासाठी आवश्यक असलेली समरसता जागवली. 19 ते 21 सप्टेंबर दरम्यान श्री भैरवनाथ मंदिराच्या पवित्र परिसरात आयोजित या कीर्तन महोत्सवाने गावामध्ये भक्तिरसाची अखंड धार वाहती ठेवली. या महोत्सवाचे आयोजन माजी उपसरपंच दिगंबर बापू सरस्वले व समस्त वारकरी संप्रदाय यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी राजे समरजित सिंह घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग, भाविकांची गर्दी आणि वातावरणात दरवळणारी भक्तिभावाची सुगंधी झुळूक यामुळे हा महोत्सव सर्वार्थाने अविस्मरणीय ठरला. हरिभक्तपरायण ॲडव्होकेट कृष्णा महाराज चौरे यांच्या प्रभावी कीर्तनाने महोत्सवाचा शुभारंभ झाला, तर हरिभक्तपरायण सचिनदादा महाराज पवार यांनी सामाजिक जाणीवांना धार देत अध्यात्माचा नवा मार्ग दाखवला. अखेरच्या दिवशी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांनी संत तुकाराम महाराजांच्या विचारधारेचा आविष्कार घडवत भक्तांना अंतर्मुख केले. कीर्तन ही केवळ धार्मिक परंपरा नसून समाज जीवनाला दिशा देणारी प्रेरणाशक्ती आहे, हे या महोत्सवाने अधोरेखित केले. कीर्तनातून अध्यात्म आणि समाजसेवा यांचा सेतू बांधला जातो आणि हीच वारकरी परंपरेची खरी ताकद आहे. समाजात वाढत्या वैचारिक दुष्काळाच्या काळात अशा आध्यात्मिक सोहळ्याची गरज पूर्वीपेक्षा अधिक आहे, कारण कीर्तन केवळ शब्दाचा मेळ नाही, तर ते आत्म्याला भेटणारे जीवन मार्गदर्शन आहे. वेदगंगा कीर्तन महोत्सवाने या परंपरेचे महत्त्व अधोरेखित करून अध्यात्म, संस्कार आणि समरसतेची गंगा वाहती ठेवली आहे. INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलसाठी मळगे बुद्रुकहून तेजस्विनी परबकर. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.